नमस्कार मित्रांनो, माझं नाव रवींद्र घोरपडे. मी या दादांना बोरचा पॉईंट इथं त्या तिथं दिलेला आहे, बरोबर ना दादा?
हो हो बरोबर.
तुमचं नाव काय आहे दादा?
कृष्णा उत्तम बडे.
बरं बरं चालेल. आणि गाव?
वडुले बुद्रुक, तालुका शेवगाव, जिल्हा अहमदनगर.
बरं बरं चालेल. हो दादा, जे लागन ते समाधान राहा, कारण प्रयत्न माझे, नशीब तुमचं आहे, नाही का?
हो हो चालेल. हो हो हो.
आणि जे लागन त्याच्यात, कारण तुमचा एक बोर फेल गेलेला आहे, पण आपण पॉईंट आपण देणार, त्याच्यात जे लागन त्याच्यात समाधान राहा.
फेल गेलेला आहे. हो हो चालेल.
परत कोणालाही क्षेत्रात काही पॉईंट देऊन दाखवू नका, काही काय हेच लाईनी फक्त ते पकडून देणार, कारण ज्या लाईनी मी धरल्यात त्याच लाईनी दुसरीकडं पण चाललेल्या आहेत, त्या पकडल्या म्हणजे तुमचाच बोर आहे ना, तसेच पैसे जात राहणार.
नाही नाही नाही. नाही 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 तुम्ही हां.
त्याच्यामुळे आता एकदाच करा आणि त्याच्यानंतर जिंदगीत बोर मारू नका.
नाही मारायचा, नाही नाही.
चालेल, ठीक.
तुम्ही जे दिलं त्याच्या समाध
त्याच्यात परमेश्वर देणार आहे तुम्हाला पाणी, मी निमित्त आहे फक्त, बरं का दादा, कारण आपण काही देव नाही, परमेश्वर जे देणार तुम्हाला ते समाधान राहा.
बरं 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 बरं. हो.
कारण मी काय र रवींद्र घोरपडे देव नाही, हे फक्त तुमचं मला जे मार्गदर्शन परमेश्वराकडून भेटतं मी त्याच्या हिशोबाने तुम्हाला पॉईंट दिला आणि त्या पॉईंटच्याद्वारे तुम्हाला परमेश्वरालाच उंचवायचं आहे मला, ईश बाप्पाला, बरं का.
नाही. हो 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 हो.
त्याच्यामुळे जे लागेल ते समाधान राहा.
चालेल.
तुम्ही तुम्हाला प्यायचं मागितलं, आता बोर झाल्यावर ते किती लागतं ते तुम्ही सांगा. हां चालेल, धन्यवाद.
हो हो तुम्हाला रवींद्र घोरपडे आले, त्यांनी तिथं पॉईंट दिला त्या सरकीच्या झाडाखाली.
हा,
आमचा पहिला पॉईंट इथं होता आणि त्यांनी तिथं दिला
पहिला पॉईंट कुठं होता दादा?
रोडच्या कडेला.
हो बरोबर, त्या तिथं
रोडच्या कडेला होता, त्यांनी इथं दिला,
तो फेल गेलाय ना,
तो फेल गेला.
तो फेल गेला.
आणि हो, आणि तिथं पा त्यांनी पॉईंट दिलेला आहे.
हां
त्यांनी सांगितलं या क्षेत्रामध्ये कुठंही पाणी नाही आहे, तेवढाच एक पॉईंट आहे, तुम्ही तेवढा घ्या.
चालन दादा, त्या तिथं दिला ना, हो त्या तिथं.
हम्म, ते तिथं.
चालेल, धन्यवाद दादा. आपण चेक करू.
बरं.
हां, पॉईंट दिला ना, चालन, काढा ते, द्या फेकून.
चला.
ह्या झाडाखाली पाणी बरोबर ना?
हो हो.
हो चालेल, धन्यवाद दादा. हे हे पण लाईन काढा, मला गोल फिरायचं आहे आता.
हो हो.
चालेल. बघा, मी यांच्या लाईनी शोधून देतो पाणी कसं चालायचं.
हम्म, हम्म,
ही एक लाईन, अशी एक रेष होती, हो ही लाईन.
हम्म,
हा, परत मी पुढची एक अजून एक लाईन आहे, ती कुठे आहे पाहू आपण. ही एक लाईन आहे, मी परत एक रेष अशी वडली. हा,
हम्म,
मी परत पुढं चाललो, इथं काही नाही, काहीच नाही, काहीच नाही. आता ही पुढच्या लाईनला क्रॉस मारला ना, मग त्याची तीच लाईन आहे अशी चालली. हा, परत मी पुढं चाललो, ही लाईन अशी चालली.
हम्म.
हम्म.
ही ही लाईन एकच आहे.
हम्म.
ही ही लाईन एकच, ही ही लाईन एकच आहे.
हम्म.
ही ही लाईन एकच, ही ही लाईन एकच, ही ही लाईन एकच आहे. आणि याचा पॉइंट हा आहे. हा कोणता?
हम्म.
हा. मी हळूहळू वर करतो, आपोआप वर होतो हळूहळू, खाली करतो.
हम्म.
ही लाईन आहे. हा
चालेल.
आहे ना,
हम्म. नाही आहे, होतं होतं.
आहे ना.
हम्म. हम्म.
आता तुम्हाला आहे ना ते डावीकडे उजवीकडे फिरायला सुरुवात करा बरं का. पाणी असेल त्यांना उजवीकडे फिरव, पाणी असेल त्यांना उजवीकडे फिरव, उजवी साईड किंवा डावी साईड फिरव, फिरव डावी साईड. उतरू नका बरं का,
नाही नाही.
उतरायचं नाही हा, उतरायचं नाही हा.
हं.
थांबव थांबव थांबव, उजवीकडे फिरव, थांबव थांबव थांबव, डावीकडे फिरव, थांबव थांबव, उजवीकडे फिरव, फुल फिरव, उजवीकडे फुल फिरव, फिरव फिरव उजवीकडे फुल, थांबू नको, फिरव फिरव, थांबू नको. बस. जे उभे त्यांचा उजवा हात, जे उभे त्यांचा उजवा हात, उतरू नका दादा, परत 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 घ्या.
थांबा.
हा
व्यवस्थित.
दोन मिनटं फक्त उतरू नका.
हं, बस.
हा नाही नाही, तुम्ही धरा ना आत्ता जसं धरलं तसं. उजव्या साईडलाच फिरव, थांबव, उजव्या साईडला फिरव, त्यांच्या समोरच्याच्या नाही, त्या जे उभे आहेत त्यांच्या पांढरे कपडेवाले. थांबव आता, डाव्या हाताला फिरव, थांबव थांबव, डावा हात डावा हात त्यांचा डावा हात, जे उभे आहेत त्यांचा डावा हात, शेंडी दाबू नका, जे उभे आहेत त्यांचा डाव्या हाताला फिरव फिरव, थांबू नको थांबू नको थांबू नको, थांबव. शेंडी दा आवाज येतो शेंडीचा, दाबू नको, दाबू नका शेंडी, फक्त ब्रेक लागल्यावर नाही होत.
शेंडी शेंडी हा शेंडी
फिरव उजवीकडे फिरव, चल फिरव, थांबू नको, तुम्ही उतरू नका, उजवीकडेच फिरव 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 फिरव, थांबव थांबव थांबव, डावीकडे फिरव, डावीकडे फिरव त्यांना, जे उभे आहेत त्यांना, जे नारळावर उभे आहेत त्यांना डावीकडे फिरव, डावा हात डावा हात त्यांचा, जो उभे त्यांचा डावा हाताला फिरव, थांबवायचं नाही तुला, फिरायचंय.
उतरू नका.
फिरून दाखव, फिरून दाखव, डावाच हात. हां फिरव फिरव, थांबव आता, थांबव. आणि उजव्या हाताला फुल फिरव. उजवा हात जे उभे त्यांचा, हे समोरचे नाही, समोरचे नाही, जे समोरचे नाही, समोरचे नाही, उजवा हात, उजवा हात फिरव, फुल फिरव, फुल फिरव. पाणी असेल तर फुल फिरव, थांबू नको, थांबू नको. छान दादा, हे आत्ता जे बोललं तसं झालं का?
झालं, नक्की झालं.
नक्की झालं ना? तुम्हाला पण झालं ना दादा?
हो, झालं झालं.
दादा तुम्हाला झालं का हो? चालेल. फिरवत राहा, फिरवत राहा, फिरवत राहा, थांबव थांबव थांबव. डाव्या हाताला फिरवून दाखव, डाव्या हाताला फिरव, डावा हात उतरू नका बरं का.
नाही नाही
थांबव थांबव थांबव, उजव्या हाताला फिरव, उजव्या हाताला फिरव, थांबव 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 थांबव, डाव्या हाताला फिरव, डावा हात फिरव. उतरू नका दादा, तुम्ही त्यांना धरून राहा. डाव्या हाताला फिरव, थांबव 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 थांबव, उजव्या हाताला थांबव, उजव्या हाताला फिरव, फुल फिरव उजव्या हाताला, थांबू नको आता, उजव्या हाताला फुल फिरव, उजव्या हाताला फुल फिरव, फिरव उजव्या हाताला फुल फिरव, फिरव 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 जोर. एकमेकाला वरती दाबून धरा, वरती दाबून धरा एकमेकाला, फिरव फिरव, वरती दाबून धरा ना एकमेकाला, एकमेकाला दाबून धरा.
लय गंभीर राहिले.
थांबव थांबव थांबव, फिरू नको, थांबव थांबव, फिरू नको, बस. हे बघा मित्रांनो, हे बघा, हे क्षेत्र आहे, हे रोड आहे, लोकेशन हे बघा, इथं लिंब पण आहे, तिथं ते हे ठेवेले. आणि दादांना पण प्रयोग चालू आहे. तर आता यांना परत उजवीकडे फिरवायला सुरुवात करण, पाणी असेल तर उजव्या हाताला फिरव, फिरव, उजवा हात, उजवा हात फिरव, थांबा थांबा, उजवा हात फिरव, उतरू नका, उजवा हाताला फिरव आणि थांबव आता, डाव्या हाताला एकदा फिरव, डावा हाताला फिरव, त्यांच्या जे उभे आहेत त्यांच्या नारळावर,
अरे खाली उतरून पाय व्यवस्थित ठेवला. हे काय आलं, पाय घसरू राहिला.
आणि थांबव आता, थांबव, उजव्या हाताला एकदा फिरव, फिरव, बस झालं दादा. दादा तुम्हाला खरोखर झालं का बोलल्याप्रमाणे का काय झालं सांग?
नेमके नाही, भरपूर बिंगलं, काय अडचण नाही.
खरं झालं का? हा पण खरं झालं ना, खोटं नाटक आहे नाही ना?
हा, खरं आहे. नाही नाही नाही, भरपूर म्हणजे असं एकदम पुरं.
चालेल. बोलल्याप्रमाणे झालं का आपाप झालं?
हा, नाही नाही, भरपूर बिंगलं.
जसं मी बोललो तसंच झालं ना?
हा.
चालेल, धन्यवाद हा दादा. हे बघा मित्रांनो, हे लोकेशन. आता इथं पाहू, इथं जे लागन त्याच्यात समाधानी, कारण तो बोर फेल आहे. आता इथं पाहू काय होतं. यांना उजव्या हाताला फिरव, जे उभे आहेत त्यांना उजव्या हाताला फिरव.
थांबव आता आणि डाव्या हाताला फिरो फिरो फिरो, थांबव थांबव थांबव, डाव्या हाताला फिरो, डाव्या हाताला फिरो, था फिरव डाव्या हाताला, थांबव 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 त्यांना थांबव, उजव्या हाताला फिरव, उजव्या हाताला फिरव, फुल फिरव फुल फिरव फुल फिरव फुल फिरव फुल फिरव फुल फिरव आणि थांबव थांबव थांब. बाबा तुमचं नाव गाव सांगा हो.
हां. माझं नाव हरिभक्तीपरायण ज्ञानेश्वर महाराज सबलस.
हां हा, माझं नाव बाबा माझं नाव रवींद्र घोरपडे.
हां.
तर तुम्हाला रवींद्र घोरपडे यांनी पॉईंट देत होते, तर तुम्ही इथं थांबले, तर तुम्हाला कसा अनुभव आला याच्यावर?
नाही नाही, एक नंबर आहे पॉईंट, काय अडचण नाही, कारण पूर्ण फिरते ते अगदी.
हां, बोलल्याप्रमाणे होतं का?
अगदी अगदी अगदी.
नक्की ना बाबा?
डावीकडे म्हणलं का डावीकडे, उजवीकडे म्हणलं का उजवीकडे, बरोबर फिरत.
<laughs> नक्की ना बाबा?
हो हो, एकच नंबर.
हा चालेल, धन्यवाद बाबा. हा धन्यवाद.
धन्यवाद.
हे बघा यांचा पॉईंट, हे लोकेशन पडन दा बघा. आता यांनी प्यायपुरतं मागितलं, पाहू आपण किती लागतं याला. धन्यवाद.
एवढा व्हिडिओ काढू.
इकडे काढ ना, इकडे काढ ना.